नमस्कार, मी doctor Ganesh Waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन बटन जे असतं ते ऑन करा. सोबतच हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शरीरामध्ये कॅल्शियम कमी झाल्यावर कोणकोणते लक्षणं दिसतात. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना हाडांच्या समस्या किंवा सांधेदुखीच्या समस्या असतात किंवा बऱ्याच वेळेला अकारण थकवा येतो. या सर्वांचं कारण म्हणजे बऱ्याच वेळेला कॅल्शियमची कमतरता असते. मित्रांनो, पूर्वी या प्रकारची तक्रार फक्त आपल्याला वयस्कर रुग्णांमध्ये किंवा वयस्कर लोकांमध्ये बघायला भेटायची, मात्र आजकाल तरुण मुलांमध्ये सुद्धा कॅल्शियमची कमी असण्याची तक्रार मोठ्या प्रमाणात दिसून येते. कॅल्शियम हे आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची लेवल कमी होते अशा वेळेला हाडं जे असतात ते कमकुवत होतात, त्यांना लवकर फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते. कॅल्शियमची कमतरता दूर करण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये कॅल्शियम युक्त पदार्थ जे असतं ते वाढवत असतो किंवा कॅल्शियम पूरक आहारसुद्धा आपण घेऊ शकतो. जेव्हा आपल्या शरीरामधील कॅल्शियमची जे लेव्हल आहे ते कमी होते त्यावेळेला आपले जे स्नायू जे असतात तर ते दुखू लागतात, नखं जे असतात आपले ठिसूळ होतात आणि हाडासंबंधी अनेक तक्रारी वाढतात. तुमच्या हृदयाचे ठोके देखील वाढतात किंवा बऱ्याच वेळेला हृदयाचे ठोके अनियमित होतात. याचं मुख्य कारण म्हणजे शरीरातील कॅल्शियमची कमी. आता आपण थोडक्यात शरीरातील कॅल्शियमची कमतरता म्हणजे काय ते आपण जाणून घेऊ. जेव्हा आपल्या शरीरामध्ये विविध अवयवांना आवश्यक कार्य करण्यासाठी कॅल्शियम कमी पडतं किंवा पुरेसं मिळत नाही, अशा वेळेला त्या ठिकाणी आपले जे हाडं असतात किंवा नसा असतात किंवा हृदयासंबंधी विविध प्रणाली असतात यांच्यावरती परिणाम होताना दिसून येतो. वाढत्या वयानुसार कॅल्शियमचं जे शोषण असतं ते देखील कमी होतं, हाडांची घनता कमी होऊ लागते. जे लोक कॅल्शियमयुक्त पदार्थ कमी आहारात घेतात अशांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप कमी होतं. अशा लोकांनी दुग्धजन्य पदार्थ, हिरव्या पालेभाज्या तसेच फोर्टिफाईड खाद्यपदार्थ हे कॅल्शियमचे मुख्य स्रोत आहेत, त्यांचं सेवन करावं. मित्रांनो, बऱ्याच वेळेला हार्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा शरीरातील कॅल्शियमची पातळी कमी होऊ शकते. उदाहरणार्थ थायरॉइड आहे, या विकारामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कॅल्शियम कमी होऊ शकतं किंवा बऱ्याच वेळेला रजनिवृत्तीच्या वेळेला सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण कमी होऊ शकतं. काही विशिष्ट आतड्याचे रोग असतील तेव्हा देखील कॅल्शियमचं शोषण कमी होतं. तसेच काही औषधं घेतो आपण, जसे की कार्टिकोस्टेरॉइड्स आहे, लघवी वाढवणारे औषधं आहेत, यांचं सेवन केल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेला कॅल्शियमचं प्रमाण कमी होताना दिसून येतं. ज्यावेळेला तुमचं कॅल्शियम कमी होतं त्यावेळेला तुमचे हृदयाचे ठोके अनियमित होतात, हृदयाचे स्नायू आकुंचित पाव पावत नाहीत व्यवस्थित. अशा वेळेला बऱ्याच वेळेला हृदयामध्ये धडधडल्यासारखं होतं. कॅल्शियमची कमी ज्या वेळेला होते त्यावेळेला आपल्याला बेचैनीसुद्धा बऱ्याच वेळेला होते. स्नायूंमध्ये पेंडके उठतात, त्या ठिकाणी वेदना होतात. बऱ्याच वेळेला पाठ आणि ओटी पोटामध्ये सुद्धा पेंडके उठतात. यामध्ये हाडाचं दुखणं खूप कॉमन असतं. हाडं फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते, हाडं ठिसूळ होण्याची शक्यता असते. हे सुद्धा प्रॉब्लेम कॅल्शियमच्या कमीमुळे होऊ शकतात. जेव्हा अशा परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला हातापायाला मुंग्या येणं, बधिरता जाणवणं असे लक्षणंसुद्धा अनेक रुग्णांमध्ये दिसतात. बऱ्याच वेळेला झटकेसुद्धा काही रुग्णांना येतात. स्मरणशक्ती कमी होते आणि बऱ्याच वेळेला अकारण आपल्या मनामध्ये असं गोंधळ निर्माण होतो. विविध लक्षणं कॅल्शियम कमीचे आहेत. मित्रांनो, कॅल्शियम वाढवण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये काही बदल करणं मात्र खूप गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये नियमित व्यायाम करणं, वजन उचलणं किंवा पायी अंतरापर्यंत चालणं किंवा धावणं इत्यादी खूप आपल्या हाडासाठी खूप चांगले आहेत. यामुळं हाडांची घनता जी आहे ती वाढत असते, हाडांची ताकद वाढायला मदत होते आणि यामुळं ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजाराचा जो धोका असतो तो देखील कमी होतो. शरीरामध्ये कॅल्शियम वाढवण्यासाठी व्हिटॅमिन डीचा खूप मोठा रोल असतो आणि हे व्हिटॅमिन डी आपल्याला सूर्यप्रकाशात वेळ घालवल्यानं खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. त्यामुळं सूर्याच्या सानिध्यात सकाळी कोवळ्या उन्हात बसा, यामुळं व्हिटॅमिन डी तुमच्या शरीरात वाढायला लागेल. सकाळी कोवळ्या उन्हात बसल्यानं व्हिटॅमिन डीची पूर्णता निर्माण होते. याशिवाय व्हिटॅमिन डी पूरक आहारसुद्धा आपण घेऊ शकता. हा आपल्याला कॅल्शियम वाढायला हितकारक ठरतो. कॅल्शियम कमतरता आपल्या शरीरावर विविध परिणाम करू शकते आणि हे लगेचच आपल्याला कळत देखील नाही, परंतु कालांतराने स्पष्ट होऊ लागतं की आपल्याला कॅल्शियमची लेव्हल कमी व्हायला लागली. तेव्हा आपल्या हाडांचे प्रॉब्लेम सुरू होतात, हाडं कमकुवत होतात, त्यांना लवकर फ्रॅक्चर होतं. अशा समस्या हळूहळू उद्भवायला लागतात. ही कमी भरून काढण्यासाठी आपण आपल्या जेवणामध्ये काही बदल करू शकतो, जसं की दूध आहे, दही आहे, चीज आहे इत्यादी दुग्धजन्य पदार्थांचं सेवन आपण वाढवू शकतो. पालेभाज्या, बदाम, संत्र्याचा रस इत्यादी अतिशय महत्त्वाचा आहे कॅल्शियम वाढवण्यासाठी. हे सहज सहज उपाय तुम्ही जर घरबसल्या केले तर निश्चित कॅल्शियमची जी शरीरातील जी कमतरता आहे तर ती भरून निघेल आणि तुम्हाला या हाडांच्या अनेक समस्यांपासून सहज मुक्ती मिळेल. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन बटन ऑन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.